टॅलेंटेड गायिकेचं अवघ्या 44व्या वर्षी निधन, दुर्धर आजाराशी झुंज संपली, दोन गाण्यांमुळे मिळालं स्टारडम. गायिकेच्या निधनानंतर चाहत्यांना मोठा धक्का, वयाच्या 44व्या वर्षी घेतला शेवटचा श्वास. गायिकेला घेरलं होतं गंभीर आजाराने. गायिकेच्या निधनानंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर. संगीत विश्वातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. एका प्रसिद्ध लोकप्रिय गायिकेचं निधन झालंय. गायिकेच्या निधनानंतर कुटुंबासोबत चाहत्यांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आसामी गायिका गायत्री हजारिका यांच्या निधनाची बातमी समोर आली आहे. आपल्या गोड आवाजाने चाहत्यांना मंत्रमुग्ध करणारी या गायिकेचं निधन गंभीर आजाराने झाल्याची माहिती समोर येत आहे. तिच्या मृत्यूचं कारण कोलन. गायत्रीने आतापर्यंत अनेक गाणी गायली, पण दोन गाण्यांमुळे तिच्या करिअरला एक वेगळी दिशा मिळाली. गायत्री बऱ्याच काळापासून कोलन कर्करोगाशी झुंजत होती. नेमकेअर रुग्णालयात उपचार सुरू असताना गायिकेने अखेरचा श्वास घेतला. गायत्रीचं संगोपन आसाममध्ये झालं, त्यामुळे ती